कसबा वाळवे चांदेकरवाडी रोडवर चांदेकरवाडी इथल्या ओढ्यावरील पुलाचं बांधकाम पूर्ण झालं आहे, पण संबंधित ठेकेदारानं पुलावरील खड्डा न बुजवल्यानं अपघाताला निमंत्रण मिळत आहे. हा खड्डा बुजवावा, अन्यथा राधानगरी तालुका मनसे आणि भाजप पक्ष संघटनेच्या वतीनं जन आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला. राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी ते कसबा वाळवे रोड दरम्यान नवीन पुलाचं बांधकाम करण्यात आलं, परंतु या पुलावरील खड्डा न बुजवल्यामुळं दुचाकी वाहनांचे अपघात होत आहेत. अवजड वाहनांचे सुद्धा या मार्गावरून वाहतूक सुरू असल्यामुळं हा खड्डा रुंद होत आहे. इथं होणारे अपघात टाळण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं लवकरात लवकर हा खड्डा बुजवावा, अन्यथा जन आंदोलन उभारण्याचा इशारा राधानगरी तालुका मनसे आणि भाजप पक्ष संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
अनिश्चितपणे ह्या ठिकाणी अनेक अपघात घडलेत. ह्याच्यावरती PWDनं तात्काळ कारवाई करावी आणि हा रस्ता हा कचका हा मुजवून घ्यावा.
यावेळी भाजपचे वाहतूक सेनेचे तालुका अध्यक्ष धनाजी पाडळकर, सातापा धनवडे, मनसेचे वृषभ आमते, सचिन कुराडे, सचिन खोत, अशोक खोत, विशाल पाटील, दत्तात्रय गोते, अमोल खोत, प्रशांत नल्लवडे आदी उपस्थित होते.